नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नमो महारोजगार मेळावा जाहीर करण्यात आलेला आहे. 6 आणि 7 मार्च 2024 रोजी ठाणेमध्ये असणार आहे हा मेळावा. यासाठी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशनसाठीची लिंक सध्या ओपन आहे. जॉब फेअर आहे हा, त्याच्यामध्ये पाहू शकता. रजिस्ट्रेशन करण्यासाठीची माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. मोबाईल व्हेरिफिकेशन आहे, त्याचबरोबर पर्सनल इन्फो, ॲड्रेस आणि क्वालिफिकेशन आणि अप्लाय अशा पद्धतीने प्रोसेस करून तुम्ही जॉब फेअरसाठी या नमो महारोजगार मेळावा ठाणे 2024साठी अप्लाय करू शकता. इथे तुम्हाला महत्त्वाची माहिती आणि डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करायचे आहे. इथं क्वालिफिकेशन आहे, क्वालिफिकेशनची माहिती टाकायची आहे. याची जी लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही चेक करून त्यासाठी अप्लाय करू शकता, रजिस्ट्रेशन करू शकता. इथे पाहू शकता जी वेबसाईट आहे त्यानुसार इथे ज्या जागा आहेत, वेकेन्सीज आहेत, पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावामधील रिक्त पदे जी आहेत, विभागीय नमो महारोजगार मेळावा ठाणे याच्यामध्ये विविध पदे आहेत. इथे पाहू शकता रिलेशनशिप मॅनेजर आहे ठाणे मुंबई सबबनसाठीचा, एकूण 250 जागा आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर फील्ड सेल्स एक्झिक्युटिव्हसाठी एकूण 50 जागा आहेत, ठाणे मुंबई सबबनसाठी आहेत. इन्शुरन्स ॲडवायझर आहे, त्यासाठी नांदेडसाठी आहे. सिनियर टेलिकॉलर ठाणेसाठी, BPO CAC CSR CAC हे पोस्टसाठी एकूण 500 वेकेन्सीज आहेत. त्याच्यानंतर MIS executive आहे, डिजिटल मार्केटिंग HR एक्झिक्युटिव्हसाठी 100 जागा आहेत. याच्यामध्ये पाहू शकता एकूण. त्याच्यानंतर back office executive, sales executive आणि फ्रंट डेस्क ऑफिसर, त्याचबरोबर मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह आणि टेलिकॉलर्स यासाठी एकूण 500ची वेकेन्सी आहे, 500 जागा आहेत. त्याच्यानंतर सिटी करिअर एजंटसाठी 250, टोल हेल्पर पिऊनसाठी 210, टोल सुपरवायझर, टोल ऑडिटरसाठी 210 आहेत. तर नमो महारोजगार मेळावातर्फे ह्या विविध पदे जी आहेत ही भरली जाणार आहेत. यासाठी तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे ते ओपन आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठीची लिंक देण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं आहे याची माहिती देण्यात आलेली आहे. मग पाहू शकता 6 आणि 7 मार्च 2024 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा जो ॲड्रेस आहे Model Mill Compound, Wagde Estate, Chik Naka, Thane इथे असणार आहे. याच्यामध्ये कौशल्य रोजगार उद्योगशाला नाविन्यता विभाग महाराष्ट्र शासनाकडून हा मेळावा जो आहे, हा जो नमो महारोजगार मेळावा आहे जॉबसाठीचा, तो घेण्यात येणार आहे. FAQ जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही इथे चेक करू शकता, काय काय अशा पद्धतीने घेण्यात येणार आहे. इथे पाहू शकता ॲड्रेस देण्यात आलेला आहे, कुठे असणार आहे नमो महारोजगार मेळावा, त्यासाठीचा ॲड्रेस आहे.
त्याचबरोबर who can register as job seeker म्हणजेच नोकरी इच्छुक म्हणून कोण नोंदणी करू शकतं? मग 18 वर्षावरील उमेदवार यासाठी नोंदणी करू शकतात. त्याच्यानंतर नोंदणी शुल्क, कोणत्याही प्रकारचं नोंदणी शुल्क याच्यासाठी नाही आहे. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन करण्यासाठीची जी लिंक देण्यात आलेली आहे त्याच्यावर रजिस्ट्रेशन करू शकता. इथे ऑप्शन आहे registration, mobile verification, personal info, address तुमचा, क्वालिफिकेशन आणि अप्लाय, अशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर नोंदणी करणे आवश्यक आहे, तर नोंदणी करणे याच्यासाठी आवश्यक आहे. संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. डॉक्युमेंट्स पाहू शकता, आधार कार्ड आहे, मोबाईल नंबर आहे, मेल ID, त्याच्यानंतर क्वालिफिकेशन डॉक्युमेंट्स आहेत, शैक्षणिक प्रमाणपत्र, स्किल सर्टिफिकेट आणि एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आवश्यक आहे. व्हॅलिडिटी पिरियड जो आहे याच्यामध्ये नोंदणी केल्यापासून मेळावा संपेपर्यंत म्हणजे 6 आणि 7 मार्च 2024 रोजी असणार आहे. बायोडेटा आवश्यक आहे का? तर बायोडेटा सोबत नसलं तरी चालणार आहे, तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने स्किल्स किट आणि याच्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. नमो महारोजगार मेळावा 2024 6 आणि 7 मार्च 2024 रोजी असणार आहे. यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशनसाठीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, चेक करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. अशा पद्धतीने विविध पदे आहेत त्याच्यामध्ये पाहू शकता. याची जी माहिती देण्यात आलेली आहे, ITI आहे, अकाउंटंट आहे, ITI fitter machinist, sales executive आहे, अकाउंट एक्झिक्युटिव्ह, भरपूर पदांचे विविध पदांची जी भरती आहे त्यासाठीचे जागा ज्या आहेत त्याच्यामध्ये चेक केले जाऊ शकतात आणि त्यासाठी अप्लाय केले जाऊ शकतं. तर अशा पद्धतीने जी विविध पदांसाठी जो मेळावा आहे नमो महारोजगार मेळावा, यासाठी तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन, ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठीचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आमच्या भरती अपडेट्स, स्टडी मटेरियल, पोलीस भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.